नमस्कार मित्रांनो, मी गोपीचंद कोळी, Creative Gopi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सर स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जवळचा बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. राज्यातील सर्व बहिणींना त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा करून शासनाच्या माध्यमातून त्यांना खुश करण्यात आलेला आहे. आता सर्व शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता वितरित करून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. या जी आरमध्ये काय उल्लेख केलेला आहे या संदर्भात संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये घेतोय, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या ठिकाणी पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत आजचा दिनांक पाहू शकता, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस हा जी आर आहे. यामध्ये प्रस्तावनामध्ये काय उल्लेख केला आहे पहा. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची घोषणा करण्यात आली. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखीन सहा हजार रुपये इतकी निधी भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. आत्तापर्यंत शासनाच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत तीन हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आलेले आहेत. या वीस ऑगस्टच्या शासन निर्णयामध्ये काय उल्लेख केले पहा. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी एकूण रुपये दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता लवकरच प्राप्त होणार आहे. चौथ्या हप्त्याचा तारीख जाहीर झाल्यानंतरनं त्याचा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला लवकरच कळवण्यात येईल. त्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Jay Hind, Jay Maharashtra.